नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांची पत्रकार परिषद. भांबळे यांचे आरोप बिनबुडाचे, पालकमंत्री व व त्या गाडीचा संबंध नाही, असेही ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी स्पष्टीकरण केले. राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या विरोधात माजी आमदार विजय भांबळे यांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे असून त्यामध्ये काही तथ्य नाही. भांबळे यांनी आरोप केला त्यात तथ्य नाही. जनतेने विजय भांबळेंना दोनदा घरी बसवले, असेही पत्रकार परिषदेत सुरेश भुमरे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्राच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री यांच्याबद्दल काही शब्द आणि काही आरोप त्यांनी केले. जनतेने दोनदा ज्यांना नाकारलं, घरी बसिलं, आता ते आमच्या सन्माननीय महायुतीमधले घटक पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे, पण त्यांनी पूर्ण घटनेची माहिती करून घ्यायला पाहिजे होती. नेमकं प्रकरण का आहे आणि त्या प्रकरणामध्ये आपण पाहितलं असेल, पुसद पोलीस प्रशासनाने रिपोर्ट पण दिलेला आहे. यामध्ये अर्थार्थी राज्यमंत्री महोदयांचा आणि आपल्या परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री महोदयांचा अर्थार्थी कुठलाही संबंध नाही. स्वतः पोलीस प्रशासनाने प्रेस नोट काढून सगळं रिपोर्ट पण दिलेला आहे आणि त्यांनी काही आरोप केले की दारू बनावट होती काय, त्याच्यासुद्धा पावते आहेत की काय होती काय होते. पण याच्यामध्ये आपल्याला एकच मला त्यांना सांगायचं आहे की कोणी कोणाचा कार्यकर्ता गाडीवर नाव टाकतंय, काही करतो, नाव टाकलं म्हणजे यांचा काही संबंध नसताना नाव घेणं, स्वतःला प्रसिद्धीसाठी नाव पुढे करणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ते आता मित्र पक्षामध्ये आलेले आहेत, त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण आता महायुतीमध्ये आलेला आहात, स्वतःच्या परिस्थितीसाठी काही आरोप करणं बंद करा. महायुती ही सिस्टीममध्ये चालणारा सरकार आहे, सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे. उगाच प्रसिद्धीसाठी आमच्या नेतृत्वावर काहीतरी आरोप करायचे, आपण पाहितलं असेल कुठलाही अर्थार्थी काही संबंध नसताना काल जे आरोप त्यांनी केले त्यांच्याबद्दल सर्व जिल्ह्याला माहीत आहे. ज्यांनी आरोप केले माजी आमदारांनी, त्या आमदाराबद्दल सर्वांनाच माहीत आहे त्यांची वागण्याची पद्धत. आता त्यांना जनतेने घरी बसिलंय, त्यांच्याकडे कुठला मुद्दा नाही, जाणून बुजून काहीतरी बोलायचं, चर्चेमध्ये यायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आज खास करून मंत्री महोदयांची इच्छा नव्हती पत्रकार परिषद घ्यायची, पण आम्हीच आमचं काम आहे की आमच्या नेतृत्वावर कोणी आरोप केला त्याला उत्तर आपण दिलं पाहिजे, म्हणून ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. यामध्ये काल जे त्यांनी आरोप केलेत त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही आणि त्यांनी जे जे आरोप केलेत आपलं सर्वांना माहीत आहे. स्वतः पोलीस प्रशासनाने प्रेस नोट्स काढून सांगितलंय याच्यात काही संबंध नाही. एवढं यासाठीच आज ही पत्रकार परिषद घेतली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.